शनि वक्री तेरा जुलै दोन हजार पंचवीसला होणार आहेत. त्याचे कुंभ राशीवर काय परिणाम होणार आहेत ते बघूयात. या राशीला शनीची साडेसाती शेवटच्या टप्प्यात आहे, त्यामुळे शनीच्या वक्री गतीचा त्यांच्यावर फारसा परिणाम होणार नाही. परंतु तरीही त्यांना त्यांच्या यो आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. एक छोटीशी निष्काळजीपणा मोठी हानी करू शकते. पैशांच्या बाबतीत फसवणूक होऊ शकते. तुम्ही वादात अडकू शकता. हे स्थान धन, संपत्ती, वाणी, संवाद, कुटुंबातील संबंध, साठवलेले मूल्य, स्थिरता याचं हे स्थान आहे. वाणी, जे लोक विचारपूर्वक बोलतात त्यांना यश मिळेल. आर्थिक निर्णय पुन्हा तपासावे लागेल. जुन्या गुंतवणुकीतून सुधारणा होतील. शनि वक्री असल्याने अनावश्यक खर्च टाळण्याची कडे कल वाढेल आणि घरच्यांच्या गरजांकडे अधिक लक्ष जाईल. शनिवारी उडदाचे दान करा. ओम शन शनेश्वराय नमः हे रोज म्हणा आणि वाणीवर संयम ठेवा. मोजून बोलणं हे सामर्थ्य आहे. घरातील ज्येष्ठ स सदस्यांशी संवाद वाढवा.